युवा पत्रकार संघटनेच्या दिनदर्शिकाचे उत्साहपूर्ण वातावरणात विमोचन. नगराध्यक्षा अर्चना अडसड रोठे अक्का व मुख्याधिकारी पूनम कळंबे यांच्या शुभहस्ते विमोचन. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून युवा पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य याच्या वतीनं प्रकाशित करण्यात येत असलेल्या नवीन दिनदर्शिका विमोचन कार्यक्रम Dhamangaon रेल्वे नगर परिषद प्रांगणात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. नवनिर्वाचित नगराध्यक्षा अर्चना अडसड रोठे अक्का व नगर परिषद मुख्याधिकारी पूनम कळंबे यांच्या शुभ हस्ते दिनदर्शिकेचे विमोचन करण्यात आले. या कार्यक्रमाला युवा पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय सायरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष अर्चना अडसड रोठे अक्का तसेच उपनगराध्यक्ष गिरीश उर्फ बंडू मुंदडा, नगर परिषद मुख्याधिकारी पूनम कळंबे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच मंचावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दिनदर्शिकेचे औपचारिक विमोचन करण्यात आले. दरम्यान युवा पत्रकारांनी समाजहितासाठी निर्भीड व प्रामाणिक पत्रकारिता करीत पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम युवक पत्रकारांनी करावे, असे मत युवा पत्रकार संघटनेच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय सायरे यांनी व्यक्त केले. तर नगराध्यक्ष अर्चना अडसड रोठे अक्का यांनी युवा पत्रकार संघटनेच्या कार्याचे कौतुक करीत संघटनेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच उपनगराध्यक्ष गिरीश उर्फ बंडू मुंदडा यांनी देखील पत्रकारितेच्या माध्यमातून लोकशाही अधिक बळकट होते, असे मत आपल्या भाषणातून व्यक्त केले. सदर युवा पत्रकार संघटना दिनदर्शिका विमोचन कार्यक्रम यशस्वी करण्याकरता युवा पत्रकार संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय सायरे, उपाध्यक्ष सचिन करडे, सचिव सूरज वानखडे, सदस्य हितेश गोरिया, सचिन ठाकूर, पवन बहाळ, सचिन मून, अतुल भुजाडणे, सलमान फैयाज खान, प्रशांत मून, गोपाल परडके, गजानन फिरके, अनिल शर्मा यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाला पत्रकार बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vidharbha Today News, Dhamangaon railway.